नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अंकोल येथील प्रगतशील शेतकरी अजित भंडारे सर यांच्या अ, कांदा प्लॉटमध्ये आलो आहोत. आपण त्यांच्याकडून अ, karyon technology कशी वापरली याची माहिती घेऊया. सर, तुम्ही अ, कांदा या पिकासाठी कशी कशी टेक्नॉलॉजी वापरली, त्याचे तुम्हाला काय फायदे झाले, थोडक्यात आम्हाला समजून सांगा.
सर, ही शेती आहे ना, ह्या शेतीला दहा वर्ष झालं, सॉरी वीस वर्ष झालं शेणखत नाही. आपण karyon कंपनीचं ओनिटोन वापरलं होतं.
हम्म.
आपण ते आठ एकवीस वीस आणि नऊ चोवीस वीस या खताला लावून दिलं आणि वरून दोन स्प्रे घेतले होते.
हम्म.
तरी पण शेणखत टाकलेलं रानामध्ये असा कांदा नाही, तर तेवढा मोठा कांदा अं, रानामध्ये असा आलेला आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता.
हम्म.
आता ही मांडीला पात लागते.
आज किती दिवसाचा कांदा आहे सर हा?
हा फक्त दोन महिने झालेला आहे सर.
हां.
दुसऱ्यांचे एक महिने झालं तरी दोन पाती फुटत नाहीत कांद्याला.
हम्म.
या दोन महिन्यामध्ये हा कांद्याची ग्रोथ एवढी झालेली आहे की लोक आता येऊन म्हणतात की अं, तुमचा गव्हाचा प्लॉट एवढा भारी कसा आलाय, आणि जवळ आल्यानंतर त्यांना कळतंय हा कांदा आहे.
हम्म. हम्म.
आणि कांदा बघितल्यानंतर ती लोक विचारतात की तुम्ही <laughs> नाही नाही कांदा.
म्हणजे लांबून पाहिलं तर म- मला बी वाटलं गव्हाचाच प्लॉट आहे, पण जवळ आल्यावर कांदा आहे सर, असं लक्षात आलं. पण सर, तुम्ही karyon technology वापरून म्हणजे समजा तुम्हाला स्टिकरचे बी स्टिकॉनचे कसे रिझल्ट आले सर?
आणि कोणचे सर आतापर्यंत औषधं कशी मारायची हे माहित होतं, पण ते क- काय लेवलला नेऊन मारायचे ते स्टिकॉन टाकल्यानंतर कळालं.
हां. हां.
आणि ते टाकल्यानंतर खरंच रिझल्ट चांगले बनतायत.
हम्म.
अं, मी आणि आसपासच्या लोकांना पण दाखवल्यानंतर लोक पण आता काय चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देत आहेत. कारण जे मी अं, व- कांदाच बोलतोय, मी बोलण्याच्या ऐवजी कांदाच बोलतोय की कुणी काय केलं.
हम्म. हां. हं. म्हणजे तुमच्याबरोबर जे किती शेतकऱ्यांनी कांदा पेरला होता समजा ह्याचे? हां.
माझ्या बरोबर जवळपास दहा बारा शेतकऱ्यांनी चाळीस एकरावरती कांदा पेरला होता, पण त्यांचा जमिनीच्या वरती आला नाही.
हम्म.
आपलं बघण्याजोगं आहे.
हम्म.
लोक येऊन म्हणतात की तुम्ही ना आम्ही बी तर एका ठिकाणून आणलं आणि तुमचा कांदा एवढा भारी कसा आला.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस मी त्यांना karyon technology दाखवतो आणि कशी यूज करायची सांगतो, त्यावेळेस लोक म्हणतात खरंच तर तुम्ही सांगत होता पण आम्ही ऐकलं नाही, त्यामुळे आम्ही चाळीस एकराला आता सध्याला मातीमध्ये.
हां. हां. हं. हां. हं. धन्यवाद सर, तुम्ही अ, तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल.